राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी कांद्याला जास्तीत जास्त 1700 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 7833 गोण्यांची आवक झाली असून कांदा नंबर 1ला 1300 ते 1700 रुपयेपर्यंत भाव मिळाला, तर कांदा नंबर 2ला 800 ते 1250 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3ला 400 ते 750 रुपये भाव मिळाला. गोलटी कांद्याला 500 ते 1050 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 200 ते 350 रुपये भाव मिळाला. तसेच बाजार समितीत डाळिंबाच्या 4963 कॅरेटची आवक झाली. डाळिंब नंबर 1ला 141 ते 205 रुपये भाव मिळाला. नंबर 2ला 91 ते 140 रुपये भाव मिळाला आहे, तर डाळिंब नंबर 3ला 41 ते 90 रुपये भाव मिळाला आहे. डाळिंब नंबर 4ला 10 ते 40 रुपये भाव मिळाला. सोयाबीनला सरासरी 4100 रुपये भाव मिळाला आहे.